जे गवळण त्या ठिकाणी नव्हत्या आणि गवळणीचं काय भगवंताने काय केला, माल गोळा केला महाराज. आणि या गवळणीची मीटिंग झाली. या गवळणीची काय झाली, मीटिंग झाली. जी माल आहे दही दूध तूप लोणी, आपण काय कर म्हणले एका वाड्यामध्ये थांबू. आणि वाड्यामध्ये थांबून म्हणले सगळे काय करू म्हणले, कारण का कटाळा गवळणी महाराज. कुठवर पाहून नंदाची या पोरारे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे.
कुठवर पाहू नंदाच्या पोरा तुला रे, पाहून पाहून कंटाळा ए, कुठवर पाहू नंदाच्या पोरा तुला रे, पाहून पाहून कंटाळा आलाय मला रे.
कारण कंटाळल्या गवळणी महाराज. आणि कंटाळल्या गवळणीनंतर त्यांची मीटिंग झाली आणि त्या राजवाड्याच्या बाहेर जिथं दही दूध तूप लोणी ठेवलं होतं ते आतमध्ये तिथं राखण करीत बसले आम्हाला. कुठवर 12 वाजेतो राखण केली. 12 नंतर काय होतं आपल्याला? वा वा, असं मला उत्तर द्यायला पाहिजे. काय होती? झोप लागल्या मला. ती गवळणी काय झाल्या, झोपू लागल्या. ज्याच्यावर आपण लक्ष ठेवण्यासाठी आलो होतो सगळ्या गवळणी झोपल्या महाराज. आणि तोच डाव भगवंताने साधला. तो डाव काय केला भगवंताने साधला आणि घरामध्ये गेले, दही दूध सगळं खाल्लं.